तर आज gaurai पूजनाचा दिवस आहे. गौराईच्या आगमनानंतर रात्रभर gaurai जागवण्याचा कार्यक्रमाचा उत्साह पाहायला मिळाला. पारंपरिक वेशभूषा करून महिलांनी टिपरी नृत्यही सुद्धा सादर केलं. रत्नागिरीच्या संगमेश्वर तालुक्यातील ही जी परंपरा आहे ती आजही जोपासली जाते आणि या साऱ्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राजन चव्हाण यांनी. पाहूयात.
कोकणातला गणेशोत्सव हा अनोख्या पद्धतीचा गणेशोत्सव समजला जातो. संपूर्ण चाकरमानी हे कोकणामध्ये दाखल होत असतात. आज gaurai पूजनाचा दिवस आणि यातच कोकणातील स्त्रिया पारंपरिक वेशभूषेसह या ठिकाणी gaurai पूजनाच्या कार्यक्रमासाठी टिपऱ्या नृत्य करताना दिसतात. पारंपरिक पद्धतीचं हे टिपऱ्या नृत्य संपूर्ण महिला या एकत्रित येऊन या पूर्णपणे रात्रभर जागवत असतात. कोकणची ही परंपरा, ही अनोखी परंपरा ही जगभर पसरलेली आहे. याच पारंपरिक नृत्याचा ठेका धरत महिला या टिपऱ्या नृत्य करताना आपण दृश्यातून पाहत आहोत. रत्नागिरीतील पांगरी या गावामध्ये हे टिपरी नृत्य हे अनोखी पद्धतीने सादर केलं जातं. महिला ढोलकी वाजवताना दिसत आहे, त्यातच टिपऱ्याही वाजवताना दिसत आहेत. पूर्णपणे या नृत्याचं नेतृत्व या महिलाच करत आहेत. अतिशय रोमहर्षित पद्धतीने हे टिपरी नृत्य आपल्याला दृश्यातून दिसत आहे. त्यामुळे कोकणातील ही परंपरा ही अबाधित ठेवण्यासाठी या स्त्रिया योगदान देताना दिसत आहेत. अनोख्या पद्धतीचा गणेशोत्सव हा कोकणामध्ये साजरा केला जातो आणि गौराईच्या या पूजनासाठी आता महिला देखील टिपरी नृत्य करताना दिसत आहेत. राजन चव्हाण, pudhari news, Ratnagiri.